टीनेजमध्ये आपली स्किन वेगळी असते, यंग एजमध्ये वेगळी असते आणि जशी वयाची आपण तिशी पार करतो किंवा पस्तीशी पार करतो तशी तशी आपली स्किन थोडीशी लूज व्हायला लागते. त्यातला जो ड्रायनेस असतो तो वाढत जातो, मीन्स त्यातला जो हायड्रेशन असतं कमी होत जातं. अशाने काय होतं, आपल्या स्किनवर सुरकुत्या येतात, आपली स्किन ड्राय दिसायला लागते. ही नॅचरल प्रोसेस आहे. पण जर तुम्ही चांगले स्किन केअर केलं, चांगली त्वचेची काळजी घेतली, रुटीन जे असतं चांगलं फॉलो केलं, चांगले प्रोडक्ट यूज केले, चांगल्या रेमेडीज यूज केल्या तर तुमची स्किन तिशी, चाळीशीत आणि पन्नाशीत हे खूप छान सॉफ्ट आणि मुलायम दिसू शकते. आणि मेन म्हणजे यावर जो मेन प्रॉब्लेम असतो रोम छिद्रे म्हणजे पोर्स, जे पोर्स असते अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. टॅमॅटो सारखी आपली स्किन आधी टवटवीत असते आणि जसे आपली एज वाढत जाते तसं तशी आपली स्किन अशी ऑरेंज सारखी व्हायला लागते. नॅचरल प्रोसेस आहे, पण हे जे पोर्स असतात हे जर ओपन राहिले तर यात काही वेळा आपण मेकअप करतो तो जातो. यामुळे काय होतं, खूप सारे प्रॉब्लेम स्किनचे होत जातात, जसं ॲक्ने होणं, मुरुम पुटकळ्या होणं किंवा खूप सारे ब्लॅक हेड्स होणं, व्हाईट हेड्स होणं. ओपन पोर्स नॉर्मल गोष्ट आहे, पण जेव्हा आपण फेशियल करतो, क्लिनिंग करतो तेव्हा हे जे पोर्स असतात अजून ओपन होतात. जसं आपण स्टीम घेतो तेव्हा हे पोर्स ओपन होतात, पण त्यांना श्रिंक करणं म्हणजे त्यांना छोटं करणं किंवा आकसून ठेवणं हेही खूप गरजेचं असतं. यासाठी आपण खूप सारे टोनर यूज करू शकतो, सिरमही असतात तेही यूज करू शकतो, फेस पॅक असतात ते यूज करू शकतो. आज मी तुमच्याशी असा एक फेस पॅक शेअर करणार आहे जो पर्सनली मी यूज करते आणि तिशी पस्तीशी उलटूनही माझ्या स्किनवर कोणताही प्रॉब्लेम नाही किंवा अशा प्रकारचे रोम छिद्र पोर्स माझ्या स्किनवर बिलकुल नाही. माझी स्किन खूप चांगल्या प्रकारे अजूनही टवटवीत आहे आणि टाईटही आहे. सुरकुत्या ती नॅचरल प्रोसेस आहे, ती येतेच, पण त्यांना लांबवणे हे आपल्या हातात असतं चांगलं स्किन केअर करून. ओके, अँटी एजिंगचा प्रॉब्लेम सगळ्यांनाच होतो, पण ती प्रोसेस असते ती थोडीशी लांबवू शकतो आपण काही रेमेडी करून. आजचा जो फेस पॅक मी तुमच्याशी शेअर करणार आहे खूप साधा सिंपल आहे, पण रेग्युलर बेसवर यूज करा, हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला इफेक्ट भेटेल. असं नाही की अचानक एक दिवस लावला आणि दहा दिवस नाही लावला आणि तुम्हाला इफेक्ट भेटत नाही, असं नसतं. जर मी तुम्हाला म्हणते रोज लावा तर रोज लावा, किंवा हप्त्यातून एकदा लावायचा तर एकदा लावा, यानेच तुम्हाला छान इफेक्ट दिसू शकतो. तर हा फेस पॅक कसा बनवायचा पुढे मी तुमची शेअर करणार आहे. प्लीज व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही हा फेस पॅक बनवण्याची प्रोसेस बघाल खूपच सिंपल आहे. यात मी मध यूज केला आहे, ॲलोवेरा जेल यूज केला आहे, थोडंसं बेसन पीठ यूज केलं आहे आणि मेन म्हणजे ऑइलही यूज केला आहे. ऑइल तुमच्या स्किनला फक्त तेलकट नाही करतच, ऑइल तुमच्या स्किनला एक हायड्रेशन प्रोव्हाइड करतं, पण ते प्रमाणात यूज करायचं आहे. इथे मी कोकोनट ऑइल यूज केला आहे, तुम्ही अल्मंड ऑइल यूज करू शकता जे तुमच्या स्किनला सूट होतं. वाटल्यास तुम्ही यात ग्लिसरीनही टाकू शकतात. अशा प्रकारे हा फेस पॅक मी रेडी केलेला आहे. आहे थोडंसं मध घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, थोडंसं मध घ्यायचं. नंतर यात मी ऑइल मिक्स केलं आहे, तेही थोडंच घेतलं आहे. ॲलोवेरा जेल घेतला आहे, तेही थोड्या थोड्या प्रमाणात घेतला आहे, तुम्ही बघू शकाल. आणि यात लेमनही मी दोन तीन ड्रॉप्स घेतले आहे, जास्त लेमन नाही यूज केलेला. ग्लिसरीनही तुम्ही यात घेऊ शकता. थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे. जर तुम्हाला अजून ऑरेंज पावडर किंवा लेमन पावडर किंवा आवळा पावडर टाकायची असेल तीही तुम्ही यात ऍड करू शकता. यात मी टोमॅटोचा रसही टाकलेला आहे. अर्धा टोमॅटो घ्यायचा, चांगला पिळून घ्यायचा. याचा जो गर असतो तोही तुम्ही यूज करू शकता आणि याची जी साल असते ती फेकून नाही द्यायची, ती यूज करायची, खाऊन घ्यायची किंवा स्किनवर एक चांगल्या प्रकारे मसाज करायची. त्यांनी छान तुमची स्किन चमकते, टवटवीत होते, मुलायम होते आणि खूप सुंदर तुमची स्किन नितळ दिसायला लागते. टोमॅटोने काय होतं, तुमच्या स्किनवर जे डाग धब्बे असतात ते हळूहळू रिमूव्ह होऊन जातात. खूपच बेस्ट उपाय आहे. रोज जरी तुम्ही टोमॅटो नुसताच स्किनला असा लावला तरी तुमची स्किन खूप छान प्रकारे टवटवीत होते. तर या टोमॅटो पण मी मिक्स केलेला आहे. चांगलं मिश्रण मिक्स करायचं आणि पाच एक मिनिटं साईडला ठेवून द्यायचं, चांगल्या प्रकारे ते मुरू द्यायचं. ओके, नंतर काय करायचं, चांगला फेस वॉश करून घ्यायचा. चांगल्या प्रकारे क्लीन स्किनवरच तुम्हाला हा फेस पॅक अप्लाय करायचा आहे. चांगला लावा, थोडीशी हलकी अशी हाताने मसाज करा पाच एक मिनिटं. जर चांगल्या तुम्हाला स्टेप्स येत असेल फेशियलच्या तर फॉलो करून छानपैकी मसाज करा. नंतर हा फेस पॅक असाच राहू द्या पाच किंवा दहा मिनिटं. नंतर तुमची स्किन तुम्हाला फील होईल की थोडीशी टाईट होत आहे, नंतर वॉश करून टाका. जास्त वेळ नका ठेवू, कारण यात बेसन पीठ आहे म्हणून थोडंसं स्किन तुमची ड्राय होऊ शकते. जर ड्राय स्किनचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लगेच पाच मिनिटात वॉश करून टाका. तसा एवढा प्रॉब्लेम नाही होणार, कारण यात आपण सगळ्याच वस्तू टाकलेल्या आहे. ऑइल टाकलं आहे, ॲलोवेरा जेल आहे, टोमॅटो आहे आणि बेसन पीठ आहे, तर एवढा प्रॉब्लेम नाही होणार. आणि नंतर तुमची स्किन फेस वॉश केल्यानंतर इतकी टवटवीत मुलायम दिसायला लागते. आणि हे एक दिवसात तुम्हाला जर इफेक्ट दिसत असेल तर रेग्युलर बेसवर जर तुम्ही यूज कराल तर तुम्हाला खूप छान अजून इफेक्ट दिसायला लागतो. मी काही वेळ आपण असंच बाहेर जातो सनस्क्रीन अप्लाय न करता किंवा कोणतीही क्रीम यूज न करता, त्यामुळे आपली स्किन काळवंडते किंवा एक काळी लेअर आपल्या स्किनवर येते आणि ती आपण रिमूव्ह नाही करत. मी ती साचून साचून तुमची स्किन खूप काळवंडून जाते, डल दिसायला लागते आणि नॅचरल स्किन टोन तुमचा गायब होऊन जातो. तर अशा प्रकारे तुम्ही जर हप्त्यातून एकदा हा फेस पॅक यूज केला तर skin hundred and one percent तुमची खूप ग्लो करेल, हायड्रेट राहील आणि स्किनवर ओपन पोर्सचा जो प्रॉब्लेम असतो तो होणार नाही. स्किन तुमची टाईट होईल आणि तुम्ही आहे त्या वयापेक्षा नक्कीच पाच दहा वर्षांनी यंग दिसाल, ऍटलिस्ट तुमची स्किन तरी दिसेल. फेस पॅक मी यूज करते आणि मला त्याचा इफेक्ट खूप छान भेटतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.